भगवान श्रीकृष्ण म्हणतात की नेहमी चांगल्या लोकांचा मृत्यू लवकर का होतो? नमस्कार मित्रांनो, जी चांगली लोक असतात त्यांचा मृत्यू लवकर का होतो? मनुष्याचा जन्म होण्यापूर्वीच त्या कोणत्या 5 गोष्टी आहेत ज्या त्याच्या भाग्यात लिहिल्या जातात आणि नंतर ते भाग्य कोणीही बदलू शकत नाही. स्वतः देव सुद्धा तुमचे हे भाग्य बदलू शकत नाही. पूर्वीचे लोक त्यांचे पूर्ण आयुष्य म्हणजेच मानवाचा निर्धारित केलेले जितकं वय आहे ते पूर्ण जगायचे. म्हणजेच पूर्वी लोक 100 वर्षे किंवा त्यापेक्षाही अधिक वर्षे जीवन जगायचे, परंतु आता परिस्थिती बदलली आहे. आता लोक 70 ते 80 किंवा त्यापेक्षाही कमी आयुष्य जगतात. आणि हे सुद्धा आपण पाहिले असेल की जे लोक चांगले असतात त्यांचा मृत्यू लवकर होतो. तुम्ही इतर लोकांकडून किंवा तुमच्या कुटुंबातील वडीलधाऱ्या माणसांकडून ही ऐकलं असेल की चांगल्या माणसांना देव त्यांच्या जवळ लवकर बोलावून घेतो. परंतु यामागचं कारण काय आहे? चांगली लोक वाईट लोकांच्या तुलनेत कमी आयुष्य का जगतात, हे आपण आज जाणून घेणार आहोत. तुम्ही बऱ्याच लोकांच्या तोंडून हे ऐकलं असेल की हा तर किती चांगला माणूस होता आणि म्हणूनच देवाने त्याला लवकर बोलावले आहे. जर तो वाईट दुष्ट माणूस असता तर इतक्या लवकर देवाघरी गेला नसता. अनेक ग्रंथांमध्ये या विषयाचे वर्णन केले आहे. श्रीमद् भागवत गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ज्याचा जन्म झाला आहे त्याचा एक ना एक दिवस मृत्यू हा निश्चितच आहे. जो जन्म घेतो तो एके दिवशी नक्कीच मरतो, हे कटुसत्य आहे. आणि प्रत्येक मनुष्याच्या भाग्यामध्ये या 5 गोष्टी तो जन्माला येण्याआधीपासूनच निर्धारित केलेल्या असतात. ज्यामध्ये पहिली गोष्ट आहे ती म्हणजे मनुष्याचे जन्म कधी, केव्हा आणि कोणाच्या घरी होणार आहे हे आपल्या हातात नाही की आपण जन्म आपल्या इच्छेनुसार घ्यावा. जर असं असते तर प्रत्येकाने श्रीमंताच्याच घरी जन्म घेतला असता. ही तर भाग्याची गोष्ट आहे आणि या भाग्याच्या मागे कर्म जोडले गेले आहे आणि त्याच कर्मांच्या आधारे आपले भाग्य बनत असते. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे मनुष्याचा विवाह कधी, कुठे आणि कोणासोबत होणार आहे. कधी कधी तुम्ही हे पाहिले असेल की तुम्हाला तुमचा विवाह तुमच्या इच्छेनुसार करायचा असेल आणि तुमचा तुमचा विवाह कुठल्या दुसऱ्या व्यक्तीसोबतच होत असतो. हे सर्व विधी लिखितच आहे. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे मनुष्याकडे धनसंपत्ती म्हणजे रुपये पैसे किती असतील.
आपण मेहनत तर सर्वजणच करतात, श्रीमंत तर प्रत्येकाला बनायचे असते, परंतु काही लोक असे असतात ज्यांना ताबडतोब यश मिळते, तर काही लोक उशिरा यशस्वी बनतात. अशाच प्रकारे मेहनत करून काही लोक लवकरच श्रीमंत बनतात, तर काही लोक तेवढीच मेहनत करून फक्त त्यांचा रोजचा खर्च चालू शकेल एवढाच धन कमवू शकतात. कधी कधी कोणाला आकस्मिक धनाची प्राप्ती होते, तर कोणाला त्यांच्या वार वडिलांची संपत्ती मिळते. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे मनुष्य किती बुद्धिमान, किती विद्वान आणि किती ज्ञानी असेल. मित्रांनो, एक गुरु त्याच्या सर्व शिष्यांना सारखीच विद्या प्रदान करत असतो, परंतु जो बुद्धिमान शिष्य असतो तो त्या विधीला लवकर ग्रहण करतो, परंतु जो कमी बुद्धिमान असतो तो त्याच्या बुद्धीनुसार कमी शिक्षेला ग्रहण करतो. देवाने सर्व मनुष्यांना एकसारखेच बनवले आहे. सर्वांची शरीराची रचना एकसारखीच आहे. या जगामध्ये कोणी जास्त बुद्धिमान आहे तर कोणी कमी, तर काही लोक मूर्खाच्या श्रेणीत सुद्धा येतात. पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे मनुष्याचा मृत्यू कधी, केव्हा आणि कुठे होईल. मनुष्याचा मृत्यू हा त्याचा जन्म घेण्यापूर्वीच त्याच्या भाग्यामध्ये लिहिलेला असतो. तर या पाच गोष्टी मनुष्याने जन्म घेण्यापूर्वीच देवाने मनुष्यासाठी निर्धारित केलेल्या असतात आणि या गोष्टी अटल आहेत. या गोष्टींना कोणीही बदलू शकत नाही. कर्मापासून भाग्य बनत असते, त्यामुळे कर्मा प्रधान आहे आणि मागील जन्माच्या आधारावरच आपले भाग्य बनते. आणि कर्म आणि भाग्य आपण पुढील उदाहरणाद्वारे समजून घेऊया. एक विद्यार्थी परीक्षा देतो. तो विद्यार्थी प्रश्नांची उत्तर ज्याप्रमाणे लिहितो त्याच प्रकारे शिक्षक त्याला गुण देत असतात. येथे परीक्षार्थी एक कर्मणी आहे जो त्याचं कर्म करत आहे आणि शिक्षक विधाता आहे जो त्या विद्यार्थ्याला त्याच्या कर्मानुसार गुण देत आहे. अर्थातच त्याच्या कर्मानुसार त्याचं भाग्य लिहत आहे. कर्मानेच भाग्याची उत्पत्ती होते. अनेक ग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये याबद्दल वर्णन देण्यात आले आहे की मागच्या जन्मात केलेल्या कर्मानुसारच या जन्मात आपल्याला त्याचे फळ मिळत असते. काही कर्मांची फळ इतिहास जन्मात मिळतात, परंतु ज्याप्रमाणे एखादं पात्र जर छोटे असेल आणि त्यामध्ये भरणारी वस्तू ही जास्त असेल तर त्या वस्तूला दुसऱ्या पात्रात भरले जाते. त्याच्याप्रमाणे मनुष्याचे जरा आयुष्य कमी असेल आणि त्याचे पाप पुण्य जास्त असतील तर देव त्या पाप पुण्याचा फळ त्याला पुढच्या जन्मात देत असतो. मनुष्य कर्म करण्यासाठी फक्त स्वतंत्र आहे, बाकी कर्मांचे फळ देव त्याला देत असतो. चांगले कर्म चांगल्या भाग्याला बनवतात. अर्थातच चांगले कर्म चांगल्या भाग्याचे निर्माण करत असतात.
आणि म्हणूनच मनुष्याने नेहमी चांगले कर्म करत राहायला हवे, जेणेकरून त्याचा भाग्य चांगले बनेल आणि त्याच्या जीवनात नेहमी सुख समाधान असेल. कारण जर मनुष्याने वाईट कर्म केले तर त्या वाईट कर्मामुळे त्याचे भाग्य हे वाईटच बनेल आणि दुर्भाग्यशाली मनुष्याचे जीवन हे नरकास मानत असते, अनेक कष्ट आणि त्रास सहन करत असतो. ज्या प्रकारचे तुम्ही बियाणे पेराल त्या प्रकारचेच तुम्हाला फळे मिळणार आहे. जर तुम्ही एखादे फुलझाड किंवा फळझाड लावलं तर त्यापासून तुम्हाला फुले किंवा फळच मिळणार आहे. आणि जर तुम्ही एखादा काटेरी वृक्ष लावले तर त्यापासून तुम्हाला त्रास देणार काटेरी वृक्ष मिळणार आहे. त्या वृक्षापासून तुम्हाला सावली तर मिळेल, परंतु शरीराला त्रास देणारी काटे सुद्धा त्या वृक्षापासून तुम्हाला मिळतील. त्याच्याप्रमाणे वाईट कृत्य, वाईट कर्म हे थोड्या वेळासाठी सुख प्रदान करतात, परंतु त्या वाईट कर्मांचे फळ जे नंतर मिळत असते ते फळ मनुष्याच्या अधोगतीच मनुष्याच्या नाशाचे कारण बनते. ते फळ मनुष्याला त्या काट्याप्रमाणे टोचत असते आणि मनुष्याला ते अनेक पीडा देत असतात. तर अशा प्रकारे आपण आज चांगली कर्म करणारा माणूस आणि वाईट कर्म करणाऱ्या व्यक्ती आणि त्यानुसार त्यांना त्याचे फळ कसे मिळते याबाबत माहिती जाणून घेतली. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.